नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मुंबई येथे होत असलेल्या टेक वीकच्या निमित्ताने एक महत्त्वाची अशी घोषणा केलेली आहे. यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की राज्य शासन आता महत्त्वाच्या अशा पाचशे सर्व्हिसेस व्हॉट्सॲपच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. यासाठी व्हॉट्सॲपसोबत आणि व्हॉट्सॲपची पॅरेंट कंपनी असलेल्या मेटासोबत राज्य शासनाने करार केलेला आहे. याच्या संदर्भात सविस्तर माहिती फडणवीस साहेब यांनी पुढीलप्रमाणे दिलेली आहे.
एशियातला सगळ्यात मोठा ए I event Mumbai Tech Week हा मुंबईमध्ये पार पडला. या इव्हेंटमुळे मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. या इव्हेंटच्या निमित्ताने काही चांगल्या अनाऊन्समेंट आम्ही केलेल्या आहेत. यात सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केला आहे, ज्यात व्हॉट्सअप गव्हर्नन्स हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील. मागच्या काळामध्ये आपल्या मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा व्हॉट्सअपवर आणलं, आमच्या लक्षात आलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक व्हॉट्सअपवर तिकीट खरेदी करतायत आणि म्हणूनच व्हॉट्सअप गव्हर्नन्सचा हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. पाचशे सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेल करता येतील. एक अतिशय नवीन अशा प्रकारचा हा करार झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की गावातला शेवटचा माणूसही व्हॉट्सअप वापरतो आहे. आता त्याला खूप कुठेतरी ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही आहे. हे सगळं व्हॉट्सअपच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी प्राप्त करू शकेल. हा एक पहिला महत्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी केली.
जसं की आपण पाहिलं, आता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून पाचशेपेक्षा जास्त सर्व्हिस आपल्याला मिळणार आहेत. सरकारचा उद्देश आहे की शासकीय ज्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि कमी वेळेत पोहोचवावा, जेणेकरून ह्या योजनाचा लाभ हा सामान्य किंवा गरीब लोकांना भेटत राहावा. जसं आपल्याला माहीत असेल, आता व्हॉट्सॲप हा आपल्या दैनंदिन जीवनातील एक महत्त्वाचा घटक असल्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आशा करतो की ही जी योजना आहे ती सर्व लोकांपर्यंत लवकरात लवकर मिळत राहू आणि ह्या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांचं कल्याण करत राहू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.